Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. आमच्या भाईला मारतो का? भर रस्त्यात युवकावर सपासप वार. नगर शहरात गुन्हेगारांवर वचकच राहिला नाही. अहमदनगर शहरात भर रस्त्यात युवकावर धारदार शस्त्राने वार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जखमी युवक अजय शिवाजी करपे, वय वर्ष 24, राहणार सावेडी यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयूर बाळासाहेब सोमवंशी, पद्मानगर पाईपलाईन रस्ता सावेडी, ओमकार ठोंबरे, अभि तिरंदास, पूर्ण नाव माहीत नाही, दोघे राहणार पाईपलाईन रस्ता सावेडी, ताहिर मुन्ना शेख राहणार हिंदुत्व चौक तपोवन रस्ता सावेडी, जयदीप मते, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार पद्मानगर पाईपलाईन रस्ता सावेडी, विकास उर्फ विकी ढवण, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार वाणीनगर तागडवस्ती सावेडी, सोमनाथ गुंजाळ, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार पाईपलाईन रस्ता सावेडी असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. शुक्रवारी दुपारी 3च्या सुमारास सदर प्रकार घडला. अजय करपे मित्र वैभव संपत बारसकर यांच्या लोकसेवा टी सेंटर येथे चहा पिण्यासाठी बसलेले होते. तेथे अचानक दुचाकीवरून मयूर सोमवंशी आणि इतर 5 ते 6 जण आले. ओमकार ठोंबरे आणि अभि तिरंदास रागाने म्हणाले, आजा आमच्या भाईला मारतो का? तू मागच्या वेळेस वाचला, आता याला जिवंत सोडू नका. कुठे आहे त्याचा मित्र, त्याला पण सोडू नका, असे म्हणून मयूर सोमवंशी याने कोयत्याने अजय यांच्यावर जीवघेणा हल्ला केलाय. तसेच ओमकार ठोंबरे याने भरदार वस्तू डोक्यात घालण्याचा प्रयत्न केला. जयदीप मते, विकास ढवण, सोमनाथ गुंजाळ यांनी देखील शिवीगाळ करून जिवंत सोडू नका, याला संपवून टाका अशी मारण्याची धमकी दिली. दरम्यान आरडाओरडा झाल्याने तेथे लोकांची गर्दी जमा झाली असता ते सर्वजण घटनास्थळावरून पळून गेले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.